एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घ्यावं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आवाहन. जयदीप आपटेला लुकआउट नोटीस, शिल्पकार जयदीप आपटे अद्याप फरार. सरकारी योजना यशस्वी करण्यामध्ये ई गव्हर्नन्सचं श्रेय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कौतुकाची थाप. रणनीती उघड केली तर फडणवीस डाव साधतील, जरांगेंनी फडणवीस यांना पुन्हा डिवचलं. शक्ती कायदा लागू करण्यासाठी राशपचं आंदोलन, मुंबईमध्ये गांधी पुतळ्याजवळ राशपचं आंदोलन. शरद पवार यांच्याकडून केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी, कलाकारांसोबत पवार यांची चर्चा. पर्यवेक्षक म्हणून पंकजा मुंडे पुण्यामध्ये, पुण्यातील मतदारसंघाच्या समन्वयाची जबाबदारी पंकजांवरती, विविध मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांशी करणार चर्चा. आणि नागपूरमध्ये मारबत उत्सवाला सुरुवात, भक्तांची गर्दी, मारबतची काढणार मिरवणूक.